आषाढी एकादशी दिवशी एसटी कर्मचाऱ्यांनी सातवं वेतन आयोग लागू व्हावे या मागणीसाठी पुकारला संप. ऐन आषाढी एकादशी दिवशी एसटी कर्मचाऱ्यांचा संप. सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाचा सरकारला इशारा. इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हालाही सातवं वेतन लागू करा. एक महिन्यात करतो, दोन महिन्यात करतो, मात्र अजूनही काही केलं नाही. आम्ही वारकऱ्यांची सेवा करू शकत नाही, आम्हाला माफ करा. पंच्याहत्तर वर्ष आम्ही मनोभावी सेवा करतो, आम्हाला गुलामगिरीत ठेवतात. सतरा तारखेच्या आत याचा तोडगा काढावा. विठ्ठलाला अभिषेक करत राज्य सरकारला सद्बुद्धी येवो अशी प्रार्थना देखील केली.
कर्मचारी संघाचा सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाचा एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग, कर्मचाऱ्यांना सातवा वेतन.
सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जे रामराजे निंबाळकर साहेबांच्या अ, अध्यक्षखाली जे अ, सभागृहामध्ये बैठक झाली होती सर्वपक्षीय आमदारात, त्यामध्ये ज्या काही सोळा मागण्या ठरल्या होत्या, सातवा वेतन आयोगाचं जे सोळा मागण्यासंदर्भात आम्ही आतापर्यंत जो सात ते आठ आंदोलन केलेले आहे, हे आमचं आठवं आंदोलन आहे. या आठव्या आंदोलनामध्ये ह्यापूर्वी जे आम्हाला सात आंदोलन केले ते सात आंदोलन फक्त आश्वासन दिले की तुमचं एक महिन्यात करतो, दोन महिन्यात करतो, पण अजूनपर्यंत काही केलेलं नाही. म्हणून आज आम्ही सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ऐन आषाढ एकादशी दिवशी आम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्रभर संप घोषित केलेला आहे. आणि त्या संपाच्या निमित्ताने आज आम्ही पांडुरंगचरणी नतमस्तक व्हायला आलो आहे की आम्ही तुमच्या स वारकऱ्याची सेवा करू शकत नाही, ह्यावेळेस आम्हाला क्षमा करा. आणि आज आम्ही पांडुरंगाचा दुधाभिषेक दुधाने आणि दह्याने अभिषेकही केलेला आहे की या सरकारला कुठं सुदबुद्धी द्यावी आणि आमचे क जे काय सातवा वेतन आयोग तो लागू करावा आणि आमच्या ज्या सोळा मागण्या आहेत त्या मान्य करून त्याची अंमलबजावणी करावी. ह्यासाठी आज आम्ही पंढरपूरमध्ये सर्व एस टी कर्मचारी जमा झालेलो आहे.
लाखो भाविक येतात एस टीच्या माध्यमातून, त्यांची गैरसोय होत होऊ होऊ शकते. वेगळ्या पद्धतीने काय करता येणार नाही का?
नाही, विषय आज आम्ही जवळजवळ सत आज एस टीचं स्थापन पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष आम्ही जनतेची सेवा करतोय, महाराष्ट्र जनतेची सेवा करतोय, पण आमच्याकडे कोणी बघितलेलं नाही. आजपर्यंत आम्हाला एस टी कर्मचाऱ्याला गुलामगिरीतच ठेवलं, त्याला दाबण्यातच आलं. आम्ही पण काय नाही, आम्ही मनोभावी सेवा केली, पण कुठंतरी आमचं आमची भावना या पांडुरंगापर्यंत पोहोचत नव्हती. आम्ही फक्त यायचं सेवा करायचं पण पांडुरंगापर्यंत पोहोचत नव्हती. पण आज आम्ही पांडुरंगाला पण निदर्शन देत आहोत की आमच्या भावना खरोखर तीव्र आहेत, आमचा क आमचं कुटुंब वाऱ्यावर आलेलं आहे, त्यामुळं आम्हाला जे इतर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला वेतन मिळतं तेवढंच आम्हाला वेतन मिळावं, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे आणि पांडुरंग चरणी आम्ही त्यासाठी पांडुरंगाची माफीही मागितलेली आहे की आम्हाला यावेळेस एक एक वेळ माफ करा म्हणून.
किती लोक असतील सामील या संपात?
आज आमचे एस टी कर्मचारी जवळ पंच्याऐंशी हजार एस टी कर्मचारी आणि पंच्याऐंशी हजार एस टी कर्मचारी यामध्ये संपामध्ये सहभागी होणार आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने चालक, वाहक, यांत्रिक विभागात जास्त प्रमाणात असणार आहे. तरी ह्या याची आपल्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की आम्ही आतापर्यंत अ, गांधी मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं. मागचा दोन हजार दोन हजार एकवीसचा जर इतिहास बघितला तर सहा महिने संप चाललं, तर त्याची पुनरावृत्ती न होण्यासाठी आज आम्ही एक दिवसाचा इशारा संप करतोय. पण कामगारांची मानसिकता आहे की बेमुदत संप करावा आणि दोन हजार एकवीसची पुनरावृत्ती होऊ नये असं जर सरकारला वाटत असेल तर दो सतरा तारखेच्या आतमध्ये याचा तोडगा काढावा आणि एस टी कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग लागू करून जे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला मिळतं ते एस टी कर्मचाऱ्याला द्यावं, एवढीच आमची या- आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे.